एक तरुण म्हणला आपण काय करायचं आता, प्रपंच नको, खूप दुःखदायक आहे, तापदायक आहे, सगळ्या साधू संतांनी सांगितलंय प्रपंच नको, म्हणून त्याने लग्नच केलं नाही. लग्न केलं नाही. तुम्हाला माहिती आहे बीड जिल्ह्यामध्ये खूप डोंगर येतं आहे की नाही? ते एका डोंगरावर गेला, तिथं जुनच एक महादेवाचं मंदिर होतं छोटंसं, त्या मंदिरामध्ये तिथं बसला, ध्यान करीत बसायला लागला मस्तपैकी. ध्यान करीत बसला, ध्यान करीत बसला, काहीच नाही म्हणला, कपडे सुद्धा घालायचे नाही, फक्त लंगोट घालायची, बस विषय खतम, काही नाही घालायचं, सगळं वसरून टाकायचं, सोडून द्यायचं सगळं. आणि त्यांनी काय केलं, फक्त लंगोटे घेतले दोन आणि देवाचं नामस्मरण करीत बसला तिथं, महादेवाचं नामस्मरण, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या पद्धतीने नामस्मरण करत बसला. आता ते नामस्मरण करत बसायचा, तो लंगोटी त्याची वाळू घालायचा आंघोळ झाल्यावर सकाळी. पण तिथं होते उंदर, काय उंदीर गेले आणि त्याच्या लंगोट्याच कुरतडायला लागले. आता त्याच्या पुढे प्रश्न निर्माण झाला. गावकरी आल्यानंतर ते म्हणला, गावकऱ्यांना प्रश्न विचारला, गावकरी लोक म्हणला माझ्या मा पुढे एक समस्या आहे, एक उंदीर येतोय आणि तो सगळं तोडून टाकतोय. काही नाही, गावकरी म्हणले लय सोपं आहे महाराज, कसं, एक मांजरीचं पिलू देतो पा ते घ्या म्हणले पाळा इथं, मस्तपैकी उंदराला खाऊन टाकीन ते. त्यांनी मांजरीचं पिलू पाळलं ते मस्त. आता जोपर्यंत उंदरं होते तोपर्यंत त्याचं भागलं, दोन चार दिवस काही नाही अडचण आली. पण जसे उंदरं संपले तसं पोटातले उंदरं त्याचे करायला लागले काव काव. हा इकडं म्हणायचा ओम नम शिवाय ओम नम शिवाय, लगेच ते करायचं म्याऊ, ओम नम शिवाय ओम नम शिवाय, ते लगेच म्याऊ, ओम नम शिवाय म्याऊ. त्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये व्यत्यय यायला लागला ना.
प्रॅक्टिस करून आले काय घरून?
शिक्षक हा असा असतो ना, काही जमत त्याला. तर त्या असा आवाज तो म्हणला, आता पुढं दुसऱ्या वेळेस आले लोक, अरे ते म्हणे उंदराची समस्या मिटली रे लोक नो, पण आता नवीन समस्या निर्माण झाली, मांजर आरडायला लागली मोठमोठ्यानी, काय करू? लय सोपं आहे. एक भाविक होता, तो म्हणे काही नाही माझ्याकडे दहा बारा गाई आहेत म्हणे, एक गाय तुम्हाला घेऊन टाका, काय अडचण नाही, आताच येली म्हणे, घेऊन टाका, काही टेन्शन नाही. आता मस्तपैकी महाराजांनी काय केलं, दोन चार दिवस काढलं ते दूध काढलं हौशेनी आणि ते मस्तपैकी ठेवलं, कोणाला, मांजरीला ठेवलं. ते उरलेलं दूध स्वतः प्यायला लागले. आता मग ध्यानाला बसायला लागले, ओम नम शिवाय ओम नम शिवाय. ते म्हणले काय ताप झाला वा यो, नाही ध्यान लावलं की मोठ्याने ओरडत आहे ते, ओम नम शिवाय.
वरडायला लागला, जनावर आहे त्याच्या पोटाला लागतंय ना, वरडायचं मोठ्याने. अरे म्हणलं लयच हुंबल झाली बाबा. मग ते पुन्हा लोक आले दुसऱ्या दिवशी, म्हणले आ म्हणले आता मांजरीची बी समस्या मिटली पण दुसरी समस्या निर्माण झाली. ते काय झालं? अहो ते म्हणे गाय केवढ्याने ओरडायला लागली, माझं तपश्चर्येत काही ध्यानच लागाना, सगळी मोठमोठ्याने आरडायला लागली. त्यातला एक जण माणूस म्हणला, महाराज लय सोपा उपाय आहे का तुम्ही? म्हणा माझी पोरगी फार अठ्ठावीस एकोणतीस वर्षाची झाली, तिचं बी लग्न जमा नाही, तुम्ही काय करा मी देऊन टाकतो, तुम्ही बी चांगले आहेत महाराज आहेत, काही टेन्शन घेऊ नका, लग्न लावून देऊ तुमचं, करून टाकू. ते म्हणला ठीक आहे. केली ना बायको, माझ्याकडे काय बघता, त्या महाराजांनी केली बायको केली, लग्न झालं, लेकरं झाले, सगळं झालं, महाराजाचा संसार सुरू झाला. आता हे झालं ह्याचं सुरू, ओम नमः शिवाय. लगेच लेकर म्हणजे बाबा हे बघ काय करताय, हे मोठमोठे फायटिंग, आरडान वरडान. तो म्हणला मी करायला काय आलतो, मी सोडून काय दिलं होतं की संसार नको म्हणून, आणि काय घेतलंय, हो काय केलंय हे? म्हणजे एक एक संसार वाढत जातो, जशी जशी अपेक्षा ठेवाव. उंदराची समस्या मिटली की मांजराची वाढती, मांजराची मिटली की गायची, गायची बाईची, बाईची लेकराची. अरे हे सगळा संसार वाढत गेला ना. तुकोबाराय म्हणतात देवा हे नको मला, माझा संसार कमी होऊ दे. अहो अनेक आहेत आमच्या इथं महंत मठाधिपती सगळे, पण कशासाठी बिघडलाय कुठं कार्यक्रम? धर्माचा प्रसार आणि प्रचार का होत नाही? कारण आम्ही संसार एक सोडलाय पण दुसरा वाढवलाय. तुकोबारायांचा एक दोहा आहे, तीस दोहे आहेत तुकोबारायांचे. जोरू छोरे लड़के छोरे तूने सिर मुंडाय, मन की इच्छा नहीं मुंडी तब तूने किया काय. अरे काय केलं तू सोडून? एक सोडलं, फक्त लेकरं होऊन नाही दिले, फक्त बायको नाही होऊन दिली, केस सुद्धा कापून टाकलेस, केसाचा त्याग केला, पण तुझ्या मनातल्या अंतःकरणातल्या ह्या वासनारूपी इच्छांचा त्याग केलास का? मग तू नेमकं केलंस तरी काय? म्हणून या संसारापेक्षाही मोठमोठे संसार आमचे प्रचारक करत बसले आणि इथं खरी भानगड झाली, धर्माचा इथं घोटाळा झाला. म्हणून तुकोबाराय म्हणतात, बाबा रे पांडुरंगा मला हे काय करू नकोस, माझा प्रपंच ओसरू दे, कमी होऊ दे, दरवेळेस कमी कमी होत जाऊ दे, आणि माझे चित्त निस्ता असा कमी होत नाही, निस्तं नाव ठेवल्याने काही होत नाही, त्याला पर्याय द्यावा लागतो मनाला. माझं मन कुठं लागलं पाहिजे? फक्त आणि फक्त तुझ्या पायावर.
देवा माझे मन लागू तुझे पायी, देवा माझे मन लागू तुझे पायी.
देवा
माझे मन लागो तुझे पायी देवा, माझे मन लागो तुझे पायी.
देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी.
देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी.
आ संसार व्यसनी पडू देजी देवा, संसार व्यसनी पडू देजी देवा, माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी.
देवा माझे मन लागो तुझे पायी, देवा माझे मन लागो तुझे पायी.